अरे बाबा, गाडी कुठं चालली?
वा.
Welcome back to the channel. आणि आज आपण चाललो एक लोकेशन पाहण्यासाठी, कारण की आपल्याला शूटसाठी एक लोकेशन हवं आहे आणि डोंगराळ ठिकाण हवं आहे आणि गावामध्ये असं सुनसान असं घर. सो ते बघण्यासाठी आम्ही आता मावळात चाललो आहे आणि खूप सुंदर असं लोकेशन असणार आहे. सो हा ब्लॉग कंटिन्यू. आम्ही पटकन निघालो आणि त्या मित्राच्या इथे पोहोचलो आणि तो समोर चालला आहे तो मित्र आहे, त्याच्या गावात पोहोचलो आणि खूप जोरात पाऊस आला, त्याच्यामुळे आम्हाला तिथे थांबावं लागलं आणि आम्ही मग आता त्याच्यासोबत त्याच्या मागे मागे निघालो.
नवीन माणसाला असल्या तर गाडी शिकवायची, चांगलं शिकतं. कसं जायचं, पोहोच जायचं इकडून जायचं का वरून? तेव्हा पांढरे पॅन्ट म्हणतो परत त्याला नाही वाटत.
आईच्या गावात घसरू दे फक्त.
हं. हा, यो आहे बघ कावलाचा झाड. कसला क्लायमेट झालाय पण वरती. अय अय अय. माणसाला वाकडं व्हायला लागले.
अरे याची मोठी टायर असून पण ह्याकडून त्याकडे जाते डायरेक्ट.
हं. वाकडं
चपटी टायर असतात ना रे ह्याची. त्याची कशी लंबुगळे असतात. लय डेंजर.
वाढते वाटतं मला.
पाय पण घसरते, हात पण घसरते त्याच्यावरनं.
ये जातो चालत आपलं. हां
हीच का तुझी साथ?
हां.
अरे बाबा, गाडी कुठं चालली?
वा.
ॲक्च्युली आम्ही एका शूटच्या लोकेशनसाठी इथे आलो होतो आणि आता आम्ही हे लोकेशन बघतोय आणि गावाकडचं लोकेशन चालू होतं. फार मस्त लोकेशन आहे आणि तिथे आम्ही पोचताच खूप जोरात पाऊस आला. आणि हेच ते लोकेशन आहे, म्हणजे पुण्यापासून आहे एक तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. लोकेशन पण सुंदर आहे आणि आम्हाला जसं हवं होतं तसंच लोकेशन आम्हाला इथे मिळालं आहे, कारण की आम्हाला माळावरती असं लोकेशन हवं होतं आणि शांत ठिकाण हवं होतं, ते सेम तसंच ठिकाण आम्हाला इथे मिळाले.
हो, एवढं वरती.
पण असं झालं की पाऊस जास्त पडला तर आम्हाला इकडे येण्या जाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की गाड्या व्यवस्थित नाही, आम्हाला येताना जाता खूप त्रास झाला आणि ही मणी तिथे फिरत होती.
आला परत.
सो आमचा तोच एक लोकेशन तर प्रचंड सुंदर आहे, फक्त येण्या जाण्याचा पावसाळ्यात प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे बघूयात काय होतं, पण लोकेशन फार सुंदर आहे.
हे भारी रे, मोकळं मोकळं असंच झाड वगैरे. फक्त हा रोड. ए बच्चे जंगल फक्त एखाद्या अंगावरती येऊ नये म्हणजे झालं.
ओंकार
होय ए <laughs> झालं, एखाद्या अंगावरती आलं की झालं.
ओंकार.
आता ही गोशाळा होय,
हम्म गोशाळा आहे. घोडा बघ.
घोडी असली घोडा. कुठनं रोड निघतो हा म्हटलं म्हणजे विचारायचं का नाही?
सरळ सरळ, हा सरळ.
सरळच ना, माहिती आहे का?
इथं कुठं गोशाळेत घुसतो का?
तो गोशाळेचा रस्ता आहे. ए बदक, तो काय बदक नाही काय आहे?
कोंबड्या
ए कोंबड्या, पांढऱ्या कोंबड्या आहेत का ते?
काय पांढऱ्या कोंबड्या बघ काय.
अरे भाई रस्ता बघ पुढं काय खडकच आहे डायरेक्ट. कुठं घेऊन आला सावर हे?
तिकडूनच जायचंय,
हम्म
तिकडूनच जायचंय.
आमचं लोकेशन वगैरे बघून झालं आणि आता आम्ही निघालो होतो. त्या मित्राला सगळं सांगितलं, बोललो वगैरे आणि आम्ही तिथून निघालो. आणि रस्त्यात आम्हाला ते गोशाळा सांगितली, पण त्यांनी ज्या रस्त्याने सांगितलं होतं त्या रस्त्याने जाताना आम्हाला खूप जास्त प्रॉब्लेम झाला, कारण की आम्हाला रस्ता लवकर सापडेना.
कोकणात आलोय.
कोकण. अरे खरं रस्ता नाही बाबा, सगळा ऊसच ऊस आहे इकडं.
हं.
एवढा खंडर मध्ये आणल्यावर कुठं तरी. सौर्या मला तुझ्यावरती डाऊट यायला लागला आता.
इकडं इकडं शूट केल्यावर काय कोणाला कळणार. बाई डायरेक्ट मेन रोडला.
अरे बाबा पुढं बघ, हा कुठं मेन रोड? दोन किलोमीटर असं चाललोय, कुठं मेन रोड येईना.
मोर
मोर नाही ती चिमणी.
शहरातला नवीन आले की आपण हो हो मोर मोर.
कुठं घेऊन आले काय माहिती सौर्या.
सैराटची इथंच शूटिंग झाली ती.
हे हे ना सौर्या कुठं घेऊन आलं काय माहिती, ना पुढं ना मागं अजिबातच रस्ता नाहीये.
सैराटची शूटिंग झाली.
कुठं आलोय खरंच काय कळलं ना. आम्हाला जायचं मेन रोडला, सगळीकडे शेती आणि वरून येतोय पाऊस.
कसं घालायला
आम्ही आलो होतो ऍक्च्युली लोकेशन बघायला.
अंजीरचं झाड बघ वर.
वरती अंजीर, मस्त शेतात आलोय, पण असं झालं की आम्ही अडकलो, आता आम्हाला रस्ता सापडत नाही.
काय आतमध्ये हं
हे ना मी पण तेच बघितलं, काय पाऊस येईल सौर्या, इथं पाऊस आला तर कुठं थांबायला पण जागा नाही.
काहीतरी मेलंय, काहीतरी मेलंय तिथं.
धर बाबा जाऊ आपलं पुढं. सो बघूयात आता, असंच जातो, किती दोन किलोमीटर झालं असंच चाललोय. बघू आता रस्ता कुठं भेटतोय.
बिबट्याचं पिल्लू अस बिबट्याचं पिल्लू असायचं आतमध्ये.
चला बाबा.
चांगल्या बोले.
अरे कुठं आणलंय बाबा हे भाई काय अरे इथं कोण यायचं शूट करायला रे? लोक घाबरतील सगळे.
बघ तुला हॉरर करायची ते ना,
हॉरर करायची होती पण मलाच हॉरर नव्हतं वाटायचं.
हॉररचा एक्सपिरियन्स आल्याशिवाय कसं करणार तो हॉरर?
ए अरे सौर्या, इथं डोंगरात आलोय आपण.
त्या डोंगरच सांगितलं डायरेक्ट डोंगराला लागशील म्हणून.
डोंगराला डोंगरात
आईच्या गावात डोंगरातच आलोय रे, मेन रोडच नाही.
सांगतोय तुला, डोंगराला वळसा घालायची वेळ आली दादा. एवढा वेळ माझ्या गाडीचा स्पीड बारीक होता पण आता वाढलाय. कारण कळना ना की आलोय कुठं. आणि इथून कुणाला ते आवाज जरी दिला तरी पोहोचायचा नाही.
हम्म
कुठलं कॉलेज, कोण शिकायला येतं इकडं?
मला काय कळा ना कोण शिकायला ते.
त्याला फोन कर. सौर्या, आता खाणीपिणीत आलो आपण तिथं.
अरे तो काय खाणे बिणे चालू आहे. त्या पाम्याला इथंच मारला होता काय आपण?
हम्म
ते सेम तेच खाणे दिसते मला तर.
कुठं आलोय हे
अरे कोणाच तर घरी आलोय आपण बहुतेक.
सौर्या? हे खाणीचा रस्ता दिसतोय मला.
थोडंच राहिले, थोडंच राहिले, पोचतोय आपण, आलोय जवळच.
आता कुठं आहे? डोंगरात आणले कुठं? त्या रस्त्याने गेला असतो ना सर गपचूप. इकडं घर आहे कोणाचं तरी, लोकच नाही तिथं. इकडं पण खाण आहे का?
होय बघ नाही.
इकडं पण हा रस्ता तो कडला का इकडलाच? नाही, रस्ता तर आहे. लयच मोठी खाण. काय भाई, कुठं आलोय
मला वाटतं डोंगरात आलोय आपण.
भाई? रस्ता संपला
डोंगरात आलोय आपण.
सौर्या. द्यायला डोंगराच्या वरती चढवलं तुम्हाला तरी रस्ताच भेटना.
डोंगरात आलोय.
आणि इथं कुठलं कॉलेज आहे
कॉलेज
सौर्या? पडक घर दिसायला लागलं भेंडी तिथं एक.
नक्की ऍड्रेस सांगणार कोण होता?
आयुष्यपत सौर्या, बघ पडक घर आहे रे भेंडी.
मग मी रात्री हॉरर हे बघितलं, मला ते आठवण लागले. रात्री ऍड्रेस एकाही सांगितला तो.
सौर्या कुठं घातलंय तू? गपच्या गावात ना आला असतो परवडला असतो. गावात अजून पण रस्ते इकडं बरोबरच चाललंय राव.
ते बघ गड आहे काय वरचा?
काय बुरुज बिरुज. अरे इकडं तर पडकी घर आहेत सौर्या. कुठं जे आहे ते कुठं आणलंय?
हे हा जातो वाटतं रोड पुढं घाल, तिथपर्यंत तिथपर्यंत घाल बरं थोडं पुढं.
अरे भाई रोडच संपला की. तो हे डोंगर संपला. हे इकडं कुठं आलो आपण?
मेन रोडच नाही याला.
<laughs>
अच्छा
अरे कुठं घेऊन आलं रे बाबा? पडकी घर दिसायला लागले तिकडं. अशी एक तर पावसाचं वातावरण झालंय, इकडं अशी पडलेत घर.
अरे घर आहे का ते गड आहे का काय केलं?
सो काहीच कळत नाही कुठं. सो बघू आधी रस्ता शोधतो आणि मग <laughs> परत व्हिडिओ काढतो, कारण आता कन्फ्युजन झालंय कुठं.
गोशाळापासून बाहेर, गोशाळापासून रस्ता होताच कुठं जाऊ तिथं,
अरे गोशाळापासून बरंच पुढं आलो आपण, पण दोन किलोमीटर आलो दो गोशाळापासून.
आणि तिथून वळायला काही नव्हतंच की.
इकडं कुठं कॉलेज काय मला काही कळना.
अरे बंदच.
आणि वरती तसाच शोधत शोधत शेवटी आम्हाला रस्ता मिळाला आणि आम्ही फायनली घराकडे निघालो, म्हणजे जो रस्ता माहीत होता तिकडे निघालो.